नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील उष्ण पाण्याचे झरे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, सालबर्डी, अमरावती. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या श्रीक्षेत्र सालबर्डी येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरत असून ही यात्रा मध्य प्रदेश व Maharashtra सीमेलगत भरते व तसेच सालबर्डी हा उष्ण पाण्याचा झरा देखील अमरावती येथे आहे. नंबर 2, साव रायगड. गरम पाण्याच्या उष्णतेपासून प्रदूषणविरहित वीज निर्मिती करता येते व साव हे उष्ण पाण्याचा झरा हा रायगड येथे आहे. 3 नंबर, वज्रेश्वरी. वज्रेश्वरी हे भारतातील Maharashtra राज्यातील ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील एक गाव आहे. त्या गावात वज्रेश्वरी या ठिकाणी उष्ण पाण्याचा झरा आहे. नंबर 4, चांगदेव. चांगदेव हे योग मार्गातील अधिकारी पुरुष होते. योग सामर्थ्याने ते 1400 वर्ष जगले अशी मान्यता आहे. यांच्या गुरुचे नाव वटेश्वर म्हणून यांना चांग वटेश्वर असेही म्हणतात. म्हणून चांगदेव हा उष्ण पाण्याचा झरा हा जळगाव येथे स्थित आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.